नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर बघा, सकाळी सकाळी पशुपक्षी देखील चिवचिव करतात. तर नवीन दिवस मस्तपैकी आज आहे वार सोमवार आणि आजच्या या सोमवारीच आमच्या इकडं महाशिवरात्रीचा सप्ताह चालू झालेला आहे. तर चला मैत्रिणी, शिवशंभूच्या दर्शनासाठी आपण जाऊ आणि सगळेच जण आमच्यासोबत आपल्या बाप्पाच्या दर्शनाचाही लाभ घ्या. तर बघा, अंगणामध्ये खूप टपोरा टपोरा गुलाब उमललेला आहे आपल्या बाप्पाला वाहण्यासाठी. आता आपण फुलंही घेणार आहे ते मैत्रिणींनो. तर चला आता आमच्या गावातील शिवशंभूच्या मंदिरामध्ये जाऊया. तर मैत्रिणी आलो मंदिरातून मस्तपैकी दर्शन करून आलो. तर दुपारचे दीड वाजले होते, इतका सारा उन्हाचा तडाखा झाला होता. आल्यावर म्हटलं जरा आता थोडासा आरामच करावा, कारण इतकं सारं कडाक्याचं ऊन. आणि आता महाशिवरात्र आली म्हटल्यावर महाशिवरात्रीपासून लगेच उन्हाळाच चालू होतो. तर बघा आता आपल्या लिंबुनीलाही थोडी थोडी लिंब आहेत, लय काही लागली नाही. खास करून उन्हाळ्यामध्ये लिंब लागतात, पण काही लिंब लागली नाही, काही नाही. आणि आता मस्त आराम झाला त्यानंतर आल्यावर. आणि आता दुपारचे वाजलेले साडेतीन आणि म्हटलं चला आता जाऊबाईलाच आवाज द्यावा. तिला आता आवाजच द्यायला चाललेली आहे, कारण म्हटलं थोडासा हरभरा आहे त्याचा हुळा भाजावा म्हणून चाललेली आहे. आता तिला आवाज देते जाता जाता. बघा आपली हळद इथं लावलेली आहे, ती आलेली आहे थोड्या दिवसात काढायला. तर हळदही काढून घेऊ थोड्या दिवसात. तर आता जाऊबाईला आवाज देते आणि आम्ही दोघी मस्तपैकी हुळा भाजतो. तर या मैत्रिणी हुळा भाजले आमच्यासोबत सगळ्यांनी खायला.
हॅलो मंडळी, आज मस्त आमच्याकडं हुरडा पार्टी आहे आणि मला तर काहीतरी खावंसच वाटत होतं. तेवढ्यात ताईंनी आवाज दिलाय. ताई काय घेऊन आल्यात?
<laughs> काय घेऊन आले आता तुला आवाज दिला, म्हटलं चला आपल्याला हुळा भाजायचा आहे. तर आम्ही काय हुळा के ते हरभरा केलेला नाही, पण हा माझ्या मम्मीनं आणलेला आहे. आठ दिवस झाले फार वाळून पोळा झाले याचं. म्हटलं चला हुळा तरी होईल मस्तपैकी. आता आम्ही इथं आमची हुरडा पार्टी. अशा वेळेस मैत्रिणी काही ना काही वावरामध्ये गव्हाच्या ओंब्या असतात ते आणि हरभरा, तर असं मस्तपैकी आम्ही करतो. अंगणातही नको म्हटलं, अंगणामध्ये केल्यावर सगळं झाडायला लागेल, वावरामध्ये तेवढीच आपली राखही होईल. पेटलं का चांगलं?
हा पेटले
पुढच्या कॅमेऱ्याने दाखव जरा.
मस्तपैकी पेटवलेला आहे ताईंनी आणि हरभरा आता त्याच्यावरती ठेवलाय. मस्त आता आपला उळा होणार आहे. आमच्याकडे याला हरभऱ्याच्या याला हुरड्याला उळा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
उळा आपल्याकडे उळाच म्हणते. होईल का एवढ्यामध्ये?
हम्म
एवढी नारळाची फांदी पडली बाई खाली, वाळून गेली. लिमोनी नाही ना जात जाळ इकडे लुटू का जरा?
नाही जात. आणि आमच्याकडे हा हे काम फक्त आमच्या ताईच करतात, आम्ही फक्त खायचं काम करतो.
<laughs> सगळे आयते खायला आता बघा बरं का मंडळी, सगळे गोळा होतील, फक्त उळा भाजून हो दे.
बघू शकता मंडळी, मस्त आमचा उळा तयार झालेला आहे.
इकडे बघा असं सगळा सगळा या सगळ्यांनी असा उळा विचून खायला तर खूप भारी लागतोय.
आणि आता आमच्या आजीबाईंची पण जरा लगबग चाललेली आहे उळा खायला यायची.
आजीला दात नाही पण आजीला तर लय उळा आवडतोय. <laughs>
अजून लांबच आहे पण येत आहेत त्या.
मग काय तर हे बघा मंडळींना, आमच्या दोघी जाऊबायांचं चाललंय मस्तपैकी उळा खायचं काम. असा गोळा करायचा. गार पडला का लाकडान थोडा हलव, थोडा आतमध्ये विस्तव राहतोय.
नाही गरम आहे बाई, गरम आहे. आणि भरपूर घाटे पडले तिथे.
हे बघा असला ओळा असतोय. तर चणे फुटाणे भाजून खाण्यापेक्षा अगदी आपला हा मस्तपैकी शेतातून आणलेला हरभरा, हा गावरान मेवा.
गावरान मेवा आहे.
<laughs> तर आता अख्खे तोंड काळ होणार आहे असं उळा खाता खाता. तर या मैत्रिणी लहानपणी असं आपण तर किती मजा करायचं का ग. आमच्या दोघींच्या माहेरी मस्तपैकी.
माहेरी असायचं सासरी पण.
हा पण आपल्याकडे जास्त इकडं नाही ना हरभरा करती, तिकडं दर वर्षाच्या सीझनला हरभरा असतोय.
हम्म.
हे बघा आमच्या आजीबाईची दिंडी.
आले बाई, काय दिंडी दाखवते का त्यांनी?
मग काय इथं खुटी बरं का वासराची. आई तुम्हाला उळा आवडतो का?
चावायला नाही ना बाई दात आणले.
चावायला नाही दातांना आमच्या आईला दात आणायला लागतील आता, तसं त्याला दात नाही चावायला. तिकडून चला वज तिथे विसतोय बघा.
बघितलं ना मी.
तर या मंडळींना असा उळा खायला तर बाय बाय आमची हुरडा पार्टी उळ्याची.
बाय बाय, या उळा खायला.
आमच्या अक्काला लय आवडत आहे, <laughs> आमच्या नंदबाईला.
हा
आता व्हिडिओ पाहिला म्हणते तुम्ही एकट्या एकट्यानेच उळा करून खाला. ता <laughs>
ते आल्यावर परत करू.
मगाशी फोन आलता ना तिचा.
तर आपल्याकडे नाही ना हरभरा, आता असा वानावळा आला कुठून तर होईन मग.
बाई आले ना.
आलो.
तर बाय बाय मैत्रिणींनो.